पाकिस्तानसोबत लढण्यासाठी Maharashtra तयार झालाय. Maharashtra तल्या 16 ठिकाणी मॉक ड्रिल करण्याचे आदेश केंद्र सरकारनं दिलेत. Maharashtra तल्या मुंबई, ठाणे, पुणे, उरण, तारापूर, नाशिक, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचा यामध्ये समावेश आहे. केंद्राच्या मॉकड्रिल आधीच Maharashtra नं मात्र तयारी केली आहे. दादरच्या डिसिल्वा हायस्कूलमध्ये मॉकड्रिल करण्यात आलं. यावेळी शत्रूंच्या विमानांची वर्दी देण्यासाठी सायरन वाजवण्यात आलं आहे. Maharashtra तली अनेक ठिकाणं शत्रूंच्या यादीमध्ये असण्याची शक्यता आहे. त्यामुळं तिथल्या लोकांना प्रशिक्षण देण्यासाठी रंगीत तालीम घेण्यात येते. Maharashtra त जवळपास 10,000 नागरी संरक्षण स्वयंसेवक आहेत. या सर्व स्वयंसेवकांची फौज ऑन ग्राउंड असणार आहे. Maharashtra तल्या 16 शहरात मॉकड्रिल होणार आहे. Maharashtra तली हीच ती 16 शहरं आहेत ज्या ठिकाणी आता उद्या मॉकड्रिल केली जाणार आहे. मुंबई, उरण, तारापूर, ठाणे, नाशिक, मनमाड, सिन्नर, रायगड, रोहा, धाटाव, नागोठणे, थळ वायशेत, संभाजीनगर, पिंपरी चिंचवड, पुणे, भुसावळ, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गात मॉकड्रिल करण्यात येणार आहे.
सरकारने सगळ्या राज्यांना मॉक ड्रिलच्या सूचना दिलेल्या आहेत. ही मॉक ड्रिल कुठे करायची आणि कशी करायची या संदर्भात आज सकाळी 10:30 वाजता केंद्रीय गृह सचिवांनी सर्व राज्याच्या प्रमुखांशी चर्चा केलेली आहे. त्याचप्रमाणे Maharashtra त देखील त्याचा प्लॅन झालेला आहे. तशा प्रकारची मॉक ड्रिल ही करण्यात येणार आहे. मला असं वाटतं की अशा प्रकारच्या मॉक ड्रिलचे खूप जास्त डिटेल जर आपण सांगितले तर मग ती ड्रिल कशी राहील? सगळ्याच गोष्टी माहिती असल्या तर ती मॉक ड्रिल कशी होईल? आणि म्हणून मला असं वाटतं एवढा पुरे आहे की Maharashtra त ही मॉक ड्रिल होणार आहे.
7 मेला भारतामधल्या 244 सीमावर्ती भागातल्या, त्याचबरोबर सेन्सिटिव्ह लोकेशन असणाऱ्या ठिकाणी एक प्रकारे मॉक ड्रिल घेण्यात येणार आहे. आणि याच्या माध्यमातून खरोखरच जर पाकिस्ताननं एअर स्ट्राईक केला किंवा मिसाईल स्ट्राईक केला किंवा रॉकेट हल्ला जर झाला तर या अंतर्गत भागामधल्या शहरांमध्ये सुद्धा कशा प्रकारे जिल्हा प्रशासन या सगळ्या सिच्युएशनला सामोरं जातं, कशा प्रकारे ब्लॅकआउटचे ड्रिल त्या ठिकाणी केले जातात, कशा प्रकारे जे आहे इव्हॅक्युएशन प्लॅन त्यांचा तयार आहे, कशा प्रकारे तिथली सामान्य जनता जी आहे या सिच्युएशनला रिस्पॉन्ड करते, या संबंधित ही मॉक ड्रिल अत्यंत महत्त्वाची भूमिका अदा करणार आहे. Maharashtra तल्या 16 ठिकाणांचा या मॉक ड्रिलसाठी जे आहे त्याच्यात निवड करण्यात आलेली आहे. कॅटेगरी 1, कॅटेगरी 2 आणि कॅटेगरी 3. आणि कॅटेगरी 1 मध्ये मुंबईची देशाची आर्थिक राजधानी आहे, त्याचबरोबर उरण आणि तारापूर ज्या ठिकाणी न्यूक्लिअर रिॲक्टर आहे अशा सेन्सिटिव्ह लोकेशनची जी निवड केलेली आहे. बाकीचे सुद्धा ठिकाण जे आर्मी, नेव्ही, एअरफोर्सचे बेस आहेत किंवा जे एक प्रकारे जे औद्योगिकदृष्ट्या प्रगत अशा प्रकारची शहरं आहेत किंवा जे महत्त्वाचे रेल्वे जंक्शन्स आहेत अशा गोष्टींचा आणि सोबतीलाच सागरी सुरक्षिततेशी संबंधित काही वेगवेगळ्या प्रकारच्या शहरांचा समावेश या Maharashtra तल्या 16 शहरांमध्ये आहे.